खाली उशीर झाला का?
हो. होय का?
होय रे.
हा?
मला एक सांग, तुला का लईच काळा जर दिसतोय आजकाल?
हा. आणि तू तर कुठं गोरा दिसतोय?
म्हणजे आपण दोघं बी काळच आहे होय.
लका ती बाबल्या किती गोरा दिसतो रे लका.
हा. अरे, काय लावत असेल तू?
काय माहित बाबा, त्यालाच विचारू आपण आल्यावर.
त्याला
खंड्या, खंड्या.
तो खूप आला.
अरे मला पण शाळेत यायचं आहे.
हा, जाऊ जाऊ आपण शाळेत.
जाऊ.
हा, माझं काम आहे तुझ्याकडे.
काय?
तू तोंडाला काय लावतो? लईच गोरा पण दिसतोस तू.
होय.
हो.
मी का नाही, मी रोज दुधाचा चहा पितो.
हा, म्हणजे आजपासून मला काळा चहा प्यायचं सोडावं लागेल आणि गोरं होण्याचं रहस्य काळ.
चला बघा.
शांत झाली शालू झाली आता कुणाचं नाव, शांत झाली शालू झाली आता कुणाचं नाव, आला बाबूराव.
पद्याला मारता वयला का माझ्या दोस्ताला का तुम्ही?
मला कोणी मारलं?
मी नाही मारलं.
नाही, मी शाळेत यायचं नाही, जावा.
ए, पड्या, मी नाही मारलं रे.
ए,
नाही, मला शाळेत नाही यायचं.
पिशवी घे रे.
नाही, मला शाळेत नाही यायचं जा.
अरे.
नाही, मला नाही, नाही, मी नाही येणार शाळेत जा.
बरं घे, उठ.
बरं, चल, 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 चल.
नाही.
शेण आहे, शेण आहे. चल, चल. येड्यावाने करू नको, हा? अजिबात येड्यावाने करू नको बरं का तू?
नको बाबा.
हा?
अरे, बरं पद्या, आपल्या दोघांना फुटानं खायला आणल्यात का?
आलं आलं.
किती रका होईल का देखील का?
ए, कशाला रे 50 याला पुस्तक? हा, फुटानं पाहिजे तुला?
काय आलं?
हा, पादरे सारखा वर्गात बसून ठसा ठसा पाहतोस हा?
मी नाही पाहत.
मग कोण पाहत?
नुसतं फुसका बार सोलतो.
अरे काय नालायकाला सांगायला का?
अरे लय घाण पाहतंय, लय वास घाण ते सगळं शाळेत.
हा?
हे लका लका.
तुला काम नाही काय? हरभरा आणलं का फुटाणं आणलं का? कशाला रे पादऱ्याला देतो?
मला काय माहिती, पात सारखंच फसा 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 फसा
हा?
मग तुमच्यापाशी बसू का?
फसा.
माझ्यापास नाही बसायचं.
मग तुझ्यापाशी?
तू वर्गात बस नाही तर वर्गाच्या बाहेर बस.
माझ्या पैसे तर नको रे बाबा.
मग काय करा, तुम्ही सगळे एका कोपऱ्यात बसा, मी एकटा एकटा बसतो.
नाही, तू एकटाच शाळेत ये, आम्ही जातो गुराकडे.
हा जा.
हा?
अरे टकलेमास्तर मारण की सगळ्याला.
हा?
ऐका खंड्या, पद्या, संत्या, भंड्या, आज आपण रिले रिले खेळू.
हा, बरोबर आहे का? बरोबर आहे.
खरं म्हणतो काय?
हो, चल.
अरे नका थांब, तो की इंजन लागलं पळायला लागेल. अरे तुला धपकी येईन मग आता.
अरे मीच इंजन होणार आहे.
हा, चल मग चल. हा, चल.
इंजन.
हा, चला.
चला चला चला.
गेट हो, गेट टाका.
हा हा.
पण गेट कसं टाकशील?
मला का काय, मला काय कळत नाही कसं टाकायचं.
दाखव बरं कसं
हे बघ असं.
आहे का?
हा बरोबर.
हा बरोबर बरोबर.
हा हा,
आणि ऐक की एक बी गाडी सोडायची नाही हा?
अजिबात नाही.
हा हा.
तुम्ही आहे ना फक्त लक्षात ठेवा, मी गाडी आली की गेट खाली केली बघा, नाही तर अवघड होईल. काय?
हो हो हो.
आणि पद्या तू रूळ हातर
हा बर, हे आलो घेऊन.
हा ये
हा ना ना.
आणि संत्याला पण डबा करू.
लवकर पळ,
हा हा
डबाच करा त्याला. हा हा, अरे चल के, चल लवकर.
हा डबाच करू. गाडी सोडाच ना, हा एक पण सोडाच ना गाडी.
अजिबात नाही. हा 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 हा,
हा, नाहीतर आमच्या अंगावर येईल गाडी.
हा बाबा नाही तर सगळं अवघड होईल.
नाही नाही नाही, हा हा हा,
आणि खेळ असा झाला पाहिजे.
हा
बर बर बर.
ए, चल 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 चल.
ए ए यार गाडी आली, ए यार गाडी आली, गाडी आली.
ए, चल. ए,
हा आईला ही रोजची कटकट, रोज कामाला जायला उशीर होतोय मला. आता एक काम कर, टकले गुरुजीकडे जातो आणि त्यांची फिर्यादच घालतो, त्याशिवाय ह्या सुधारायची नाही. आजच्या दिवस आता सोडतोय ह्यांना. आईला ही रोज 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 वैताग आलाय त्या टकले मास्तरला, जरा खेचल्याशिवाय जुळणार नाही.
का तुझी प्रत्येक वेळेसच कशी कंबर दुखते याला का?
ए गपला का, तुमच्या नादाला लागणार नाही मी आजपासून. काय नाही लागणार.
का र?
अरे तुम्ही असा कसा खेळ खेळता तुम्ही? लोकांचा रस्ता अडवता रेल्वेचा, मला केलं गेट.
अरे अरे मला सांग, त्या पद्या का फद्या त्याच्या बी मी माझ्या नादी लागणार नाही.
हा हा,
आणि तो संत्या गेला गावाला निघून.
तू मला त्या संत्याचं सांग नको. ते बबल्या का डबल्या, त्याला मागच्या वेळेस उचलून आणला, त्या पादऱ्याचं तसलं हरभरा आणायला सांगतो तू. हा, आणि सारखं नका त्यांचे नाटकच बघायची, ह्यांच्या नादाला लागून आहे ना आपण नापास होईल. त्या मारती आबाने मला तुमच्यामुळे दगडू घातला. अयो चल बाबा, बळच शाळेत जायची बारी आली.
चल टकले मास्तर आलं म्हणजे मारलं आपल्याला.
पद्या अरे माझं नाव घातलं ते चोप.
हा, आणि माझं बी नाव घेतलंय.
त्याला जाऊ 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 आपण.
चल चल.
पण पद्या माझं लय पाय दुखते रे आज, पाटकळ घे की मला पद्या.
हा मग काय, अरे पण तेवढंच मीच घ्यायचं का? एका दिवशी मला तर घे.
बरं बस तर घेतो, पण मला पण नंतर घ्यायचा.
हा हा घेतो की.
बस नीट बस सावकाश. पद्या अरे किती फुगला का पद्या.
हा
पद्या आज काय खाल्लं
हा. काय नाही, एक दोन अंडे डझन खाल्ले, एक बकरं खाल्ली 10-12.
एवढं?
हा.
पद्या पद्या उठ उठ पद्या उठ पद्या उठ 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 लागलं पद्या.
आता तुला तर
पद्या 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 पद्या
तसं नका खेळलं का?
मग कसं खेळायचं का?
गप्पी इकडे काय करते तू?
ए पद्या गपके
ए गप्प, भांडण कर नको, गप बस बाबा.
अरे खडं मारतोय पद्या.
असा असं टाकायचं. ए पत्या.
मला मारतोय.
हा?
मास्तर आले, मास्तर, खंड्या खंड्या मास्तर आले.
ए अरे काय चाललंय तुमचं? सकाळ सकाळ काला शांत बसा. तुम्हाला काय कळतंय की नाही? ए शांत बसा. आज किती जण आल्यात? हा, आपण हाजरी घेऊयात. चला आता आपण हाजरी घेऊयात. हा, आज कोण कोण गैरहजर आहे? हा,
हजर गुरुजी.
बंडू,
हजर आहे.
दगडू.
हजर गुरुजी. गुरुजी गुरुजी, पद्या पादला बघा ह्याव का.
अरे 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 गदड्या, तुला काय आकलीचा भाग आहे का? सकाळ सकाळ काय खाऊन आला? बरं शांत बसा, शांत बसा. हिला काय हे आगाव पोरं ना. ए खंड्या, का रे त्याला खडं मारतोय? एक एक ए बंड्या, शांत बसतो का तुला मारू मग?
ए खांद्या अयो.
ए चला पुढच्या हाजरी घेऊयात. ए शांत बसा की. पद्या, बबल्या,
हजर.
हजर गुरुजी.
हा चला आता आपण आजच्या अभ्यासक्रमाला सुरुवात करू. काढा, कालचा अभ्यास केलाय का?
हो गुरुजी.
आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारेल, बरोबर उत्तर द्यायचे. हा चला, हा चला, आज आपण भूगोल विषय शिकूयात.
हा गुरुजी.
काय?
भूगोल.
हा,
भूगोल.
ए बंड्या खंड्या, शांत बसताय का नाही?
भूगोल.
हा चला गप बसा, मी तुम्हाला प्रश्न विचारतो.
हा.
हा, आता मला सांगा, भूगोल विषय शिकू तर मी पहिला प्रश्न विचारतो, बरोबर उत्तर द्यायची. पुढल्या महिन्यात आपलं इन्स्पेक्शन आहे, समजले काय?
हा गुरुजी. हो गुरुजी.
ए दगड्या, नीट लक्ष दे, तुझा अभ्यासात लक्ष कमी. हा चला, पहिला प्रश्न. मुलांनो मला सांगा, सर्वप्रथम चंद्रावर कोण पोचले?
गुरुजी गुरुजी मला येत.
मला पण येतंय.
थांब, शांत बसा, मी सांगेन त्यानेच उत्तर द्यायचं. हा दगड्या, तू उठ, इथं उभा राहून उत्तर दे,
गुरुजी,
तिकडं बघून उत्तर दे.
चंद्रावर आधी माझा बाप पोचला.
हा, अरे गधड्या, तुझा बाप कसा पोचला? ते कसं का?
अहो त्यो रोज पिऊन येतो.
अरे अरे अरे, रोज पिऊन येतो? अरे पण तुझं हे समर्पित उत्तर नाही गधड्या. हा, ते कसं काय?
रोज माझा बाप दारू पिऊन येतो.
अरे अरे गधड्या गधड्या, गधड्या, हे उत्तर आहे का?
अयो अयो.
अरे नील आर्मस्ट्रॉंग हे समर्पित उत्तर आहे. बस खाली तिकडं, काय येत नाही काय नाही, आगावणी बोलतो. चला दुसरा प्रश्न, नीट उत्तर द्यायची. चंद्र आणि पृथ्वीभोवती का फिरते? चंद्र पृथ्वीभोवती का फिरतो? बाबल्या तुला येतंय?
येते.
या इकडं सांग.
हा.
वा वा वा, बघा असे हुशार विद्यार्थी असले पाहिजेत. बघा आता प्रश्न तुला समजलाय का?
हा, समजलं गुरुजी.
चंद्राभोवती पृथ्वी का फिरते?
चंद्राभोवती पृथ्वी का फिरते?
हा हा,
गुरुजी, बहुतेक त्यांचं दोघांचं लफडं असणार.
अरे गधड्या, हे उत्तर आहे का? म्हणजे चंद्राचं आणि पृथ्वीचं लफडं असेल. बस तिथं. अरे काही कसं उत्तर देता? हा, उद्या साहेब आल्यावर मी त्यांना काय सांगू? म्हणे चंद्राचं आणि पृथ्वीचं लफडं असले. खांड्या गपकी, तुझ्या डोक्यातच काठी घालीन. चला मी पुढचा प्रश्न विचारतो. चला आता आपण गणित शिकूयात. हा गणित, भूगोल बाद झालं, तुम्ही लय अभ्यास केलाय भूगोलाचा. चला आता गणित शिकूयात. हा शांत बसा रे. आता मला सांगा, फळ्याव किती लिहिले?
100.
हा, तुझा पहिला नंबर. वा वा वा. मग आता मला सांगा, 100रातून एक गेला, खाली किती राहिले?
मी सांगतो गुरुजी, मी खंड्या खंड्या खंड्या.
बंड्या का? खंड्या आणि ये खंड्या ये, सांग बघू. 100रातून हा
गुरुजी, 100रातून एक गेल्या किती राहिले?
किती राहिले?
सांगू?
सांग.
लगेच सांगू?
अरे आता सांग.
2 0.
अरे गधड्या, 2 0 कसे राहतील रे? अरे गधड्या, अरे 100रातून एक गेल्यावर 99 राहत.
थांबा गुरुजी, मी दाखवू का कसं राहतं ते?
दाखव बरं.
हाणू नका.
नाही हाणत.
बघा हान चाल नाही तर नका हाणू, मी सांगतो कसं.
अरे नाही हाणत. सांग.
हे बघा गुरुजी,
हा,
किती शून्य राहिले?
2 राहिले. अरे हे काय होत? अरे पण वजाबाकी तुझ्या कंबर लात घातली. बस तिकडं.
अहो गुरुजी, बर बर बर.
अरे 100 वजा 1 बरोबर अरे 99 उत्तर आहे. हा काही कसं सांगतो, शांत बस.
गुरुजी, दगड मारतोय मला.
हा ए दगड्या गपा, तुझ्या डोक्यातच काठी घालील, जरा शांत बस की.
तुला शाळा सुटल्यावर धावतो काय?
चला आता पुढचा प्रश्न मला सांगा मुलांनो, 10 नारळातून 3 नारळ नासके निघाले तर खाली किती राहिले? तुला येतंय?
येतंय गुरुजी.
खांड्या इकडे ये. 10 नारळातून 3 नारळ गेले, खाली किती नारळ राहिले? येतंय?
नाही.
अरे मग गधड्या कशाला उठलास तुमच्या?
सर त्याने अभ्यास नव्हता केला हो.
हा तुला अभ्यास कर म्हणलं तर हा बस तिकडे.
मारा गुरुजी, मारा मारा मारतोय दगडीने मारतोय अहो गुरुजी, लय लय मारतोय पाठी मागणं पाटणे.
मारा.
ए बबल्या, तुला येतंय का?
येत नाही गुरुजी मला.
अरे गधड्यांनो, काहीतरी शिका शिका. चला गणित विषय बाद झाला, खूप अभ्यास केलाय हा तुम्ही गणितात.
तुझ्यामुळे मला मार.
गधड्यांनो, साहेब आल्यावर त्यांना मी काय उत्तर देऊ? चला आता पुढचा प्रश्न, आपण म्हणी शिकूयात. म्हणी माहिती आहे ना तुम्हाला?
हो.
हा
हा चला.
गुरुजी, पत्याच्या चड्डीचा वास येतो यावा, हात नाही का काय कोणाचं?
हा अरे ए ए ए गधड्या शांत बस की. ए ए पद्या शांत बस.
ए, कसला वास आला रे?
ए पादऱ्या बस.
ए खंड्या शांत बस की. चला पुढचा प्रश्न विचारतो मी. आता आपण म्हणी शिकणार आहोत, म्हणी. हा चला मला पहिली म्हण सांगा. अंथरूण पाहून
मी सांगणार.
ये सांग. मगाशी तुला आलं नव्हतं, आता सांग.
ए येतय मला का बसा.
हा मला सांग, अंथरूण पाहून सांग.
मार खातोय की.
सरळ झोपावे.
बस तिकडे. अरे अंथरूण पाहून पाय पसरावे असं उत्तर आहे ना ते, का अंथरूण पाहून झोपून घ्यावे? गधड्या, झोपल्याशिवाय तुला काय दुसरं येतंय की नाही? शांत बस. चला आपण पुढची म्हण घेऊया आता. हा हा
गुरुजी, दगड मारतो सारखा.
ए दगड्या थोंड्या,
नाही सर, मारलं नाही की.
खोटं बोलतोय गुरुजी.
खोटं बोलतोय ह्याला विचारा.
आताच मारलं मला.
नाही मारलं मी त्याला, नाही मारलं काय
मी बघितलं गुरुजी, नाही मारले, नाही मारलं.
ए ए पदिया, का रे कुणावर बी नाव घेतो?
सांगतोय अहो ते मला.
ए गप के पादऱ्या.
शांत बस. चला आता शेवटची म्हण. हा
बाहेर भेट तुला सांगतो मी.
हा गप.
मला सांगा.
मी बघतो
ए शांत बसा.
ह्याच्या सुटल्यावर.
घरोघरी
सर, मला येतंय सर, मला येतंय, मला येतंय.
तुला येत? हा नाही दगड्या सांग, तू लय आगावैस. सांग बरं, घरोघरी.
व्हॉट्सअप वर पोरी.
बस खाली. अरे घरोघरी मातीच्या चुली असं उत्तर आहे का घरोघरी व्हॉट्सअपवर पोरी? गधड्या काही कसं उत्तर देऊ? अरे उद्या साहेब आल्यावर त्यांना मी काय उत्तर देऊ? सगळी असली गधडी दकड डोक्याची मुलं आहेत. शांत बसा. आयला, माझ्या डोक्याचा तुम्ही तर ना गोविंदा करून टाकलाय.
तुझ्यामुळेच झालं तू बघ, तू घाव पाहिजे आता.
ए शांत बसा. चला आता पुढचा प्रश्न मला सांग. ए ए गधड्या, ए ए पंड्या, ए गधड्या,
ए तुला काय सांगतो, गप बस ना. हा?
ए, ए.
गुरुजी, अजून एकदा हाना, धरा छडी, अजून हाना हाना हाना.
ए, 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 शांत बस.
माझंच नरड दाबतो या.
हा हा लय खोड्या करतो या. आता मी तुला प्रश्न विचारतोय, मला सांग, शाहिस्ते खानाची बोटे कुणी तोडली? येतय तुला? येतय? हा, तू गधड्या सांग.
थांबा थांबा गुरुजी, मी सांगतो.
नाही नाही नाही, तू थांब.
थांबा की.
हा लय आगाव आहे, सारखा पाचतोय, सगळे घाण करतोय शाळेमध्ये. इथं ये.
काय विचारलं गुरुजी?
शाहिस्ते खानाची बोटे कुणी तोडली?
नाही, मी नाही बोलले.
अरे
नाही, आई शपथ नाही.
अरे अरे
नाही. नाही.
अरे काय झालं?
गुरुजी, मी नाही बोलत बोलले.
अरे रडू नको.
काय झालं बाळा?
आई शपथ नाही बोलले.
ए बाळा, काय झालं, का रडतोय?
पाटील काका, गुरुजी म्हणते साहित्य खाण्याची बोट कोणी तोडले?
हा
मी तोरण का बोट?
गुरुजी, ह्याच्या 3 पिढ्या मी बघतोय, अगदी त्यांनी झुराळ सुद्धा मारलं नाही, आणि ती कशाला बोट तोडन?
हा हा, ए शांत बस. हा
हा जाऊ दे, मी समजून सांगतो त्याला.
हा, आईला गावातली पोरं येडी पिशी, पाटील आलं ती बी तशी.
गपरे गपरड नको.
काय कराव काय कळेना, सगळी येडीच दिसतात ह्या गावातली. बरं असू द्या. अहो पाटील, मी त्याला इतिहास शिकवतोय की शाहिस्ते खानाची बोटे कुणी तोडली.
बर
मी असं म्हटलंय का शाहिस्ते खानाची बोटी तू तोडली?
नाही, मी नाही बोलले.
ए गधड्या, बस बस तिथं बस बस खाली, शांत बस.
जाऊ दे, जाऊ दे, नका मारू आता.
राम राम पाटील, या की.
राम राम.
ए ए बाबल्या, खुर्ची आण लवकर पाटलांना आण रे. हा थांबा, खुर्ची येते. हा ना ना ना, या पाटील या. या हळूच बसा बस. बरं पाटील, शाळेत कस काय येणं केलं?
आता हे लेकरं, ही पोरं जी आहेत खाली बसतात, मातीत बसतात, त्यांना सोय नाही कसली, म्हणून बस्तर
हा
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा,
आणले त्यांना.
हा, वा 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 वा.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. पाटील काका लय भारी काम केलं.
बघा आपल्या गावचे पाटील किती चांगले.
काम केलं पाटील.
त्यांना समजलं की मुलं खाली बसतात, त्यांच्यासाठी काय आणलं?
बस्तर.
बसकर पट्ट्या. वा वा वा. ए ए बंड्या, घे रे ते बसकर पट्ट्या.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
हा ए खांड्या, तू काय बघतोय? जा ना. अरे त्यांचा सत्कार केला पाहिजे, हार घेऊन ये. ए हातरा रे, ए उठ हातरा आता खाली.
आम्हाला दे, आम्हाला दे,
अरे वा,
थांब की देतो की जरा दम नाही वय.
आम्हाला दे, आम्हाला आम्हाला दे.
मस्ती करू नका, मस्ती करू नका.
हे?
शांत बसा रे. ए हातरा हातरा हातरा.
जवा तवा ह्याचं हीच असतंय. बस खाली.
ए
ए मस्ती करू नका.
हा? तुला देस तर बी दम नाही वय.
ए नीट हातरा रे. हा अरे वा वा, कसं वाटतंय आता? हा या या या.
लय
ए यार बंड्या, अरे ते खोल ना, हार आणलाय ना. ए शांत बस.
खाली बस ना, खाली बस की इथं.
ए बसा. अरे वा, अरे हार आणलाय की नाही त्याच्यात?
हा अहो गुरुजी, अहो हार.
हा? अरे का हार आणा गेलतास का कुठे गेलतास?
अहो ह्यात काहीच नाही.
काहीच नाही.
अयो, हाय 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 हाय.
अरे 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 अरे, तुला हार आणाय सांगितला होता, हे गजरा कशाला आणलाय? अरे तुला गधड्या, बाई आणि गड्यातला फरक कळतो की नाही?
अयो गुरुजी,
आता हा गजरा कुठे लावायचा त्यांनी?
अहो मला काय माहिती.
गधड्या, बस तिकडे. पाटील, काय झालंय ना, चुकून त्याच्याकडून हे चालू या. असं द्या, घ्या चालून.
बर,
हा
आता घेऊ चालून. आता बाया घालत्यात गजरा आणि पाटलांनी लावला तर काय फरक बसणार आहे?
असं हा.
हा,
अरे वा वा, बघा पाटलांचे विचार, टाळ्या. वा.
का त्यांनीच लायसन काढलंय व्हय फक्त गजरा लावायचं?
नाही नाही, तुमचे विचार अगदी उत्तम आहेत. हा, चला आता आपण पाटलांना गजरा घालूयात. अरे वा वा वा.
ए पाटलांनी गजरा घातला,
तर मुलांनो शांत बसा. आजपर्यंत आपल्या शाळेचा विचार कोणी केला होता का?
नाही.
पण पाटलांनी विचार केला की नाही?
हो.
आता तुम्हाला बसायला तुमच्या चड्ड्या मिळतील का?
नाही.
वा वा वा, धन्यवाद. हा
गुरुजी गुरुजी
आता खुश झाला ना?
हा, धन्यवाद.
हो.
हा
निघू का मग?
गुरुजी गुरुजी.
हा हा, चालतंय चालतंय.
पाटील काकांचा, पाटील काकांचा.
राम राम पाटील.
राम राम.
काय लगीन केलं काय तुम्ही?
आता सत्कार कराय बोलावलं होतं, पण आता सत्कार केलाय का लगीन केलंय की काय कळत मार्ग का मस्करी केली माझी.
काय तुम्ही पाटील माणूस आहे.
हा, आणि लोकांचं ते लेकरांना बस्तर नव्हते बसायला, ते बस्तर दिले.
हा.
हा, आणि बस्तर देऊन आता निघालून, पण हे आता काय लग्न केलं सत्कार केला मलाच कळाय मार्ग नाही, काय केलं काय काय त्यांनाच माहित आता.
पाटील काकांचा.
काय कमलाबाई काय लाल चाललंय?
अगं बाय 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 बाय, पाटील थांबा, मी आले. Bye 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 bye, Patil लगीन करून आला का काय? वहिनी साहेब कुठं दिसत नाही.
कशाचं लगीन आणि कशाचं काय? हा, टकले मास्तरांनी बोलावलं शाळेत सत्कार करायचा म्हणले, तुम्ही बस्तर दिलंय मुलांना आणि सत्कार केला ना, अख्खं मी घरी जातो तर अख्खं गाव मला विचारतोय, पाटील हे काय केलं हे काय केलं, कुणा कुणाला सांगायचं आता काय केलं? हा, अशी परिस्थिती झाली, काही लोकांना काय काय सांगणार आहे मी?
मला वाटलं लय मोठा पराक्रम केलाय, लगीन करूनच आलाय का काय?
कशाचा पराक्रम कशाच का, आमच्या नशिबात हवे लगीन आणि बिगीन आता इथून पुढं.
कुठं गेले सगळे गधडे?
गुरुजी, आम्ही आलो.
आलो.
हा.
कुठे गेलता?
अहो, पाटील काकांना घालवाय गेलतो आम्ही.
घालवा गेलता?
हो.
बर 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 बर.
आम्ही गावात त्यांचा प्रचार बी केला.
प्रचार केला? ते मतदानाला उभा राहिले.
हा, बसकर पट्टे दिल्या म्हणून.
हा, बसा बसा गधड्यांनो, बसून घ्या. हा, ए ए शांत बसा. नो, तुम्हाला एक सांगतो, आज आपल्या शाळेला नवीन हेडमास्तर येणार आहेत.
खरंच?
हो, कारण शासनाने माझ्या एकट्यावर किती लोड येतोय, मला सगळं बघायचं, शाळेचं बघायचं, तुमचं बघायचं, म्हणून मी शासनाला विनंती केलती. आता आपल्यासाठी एक नवीन हेडमास्तर येणार आहेत.
खरंच?
हो, मग कोण कोण आणाय जाणार?
मी जाणार.
अरे सगळे कशाला जाता, एक दोघं जावा.
अहो, आम्ही स्वागत करत आणणार आहे त्यांना.
असं आहे का?
हो.
बर बर बर, जा.
मी हलगी वाजवणार.
हलगी, तू काय?
हा.
मी गुळगुळा.
बर बर, तू काय करशील?
मी सायकल घेऊन डबल सीट घेऊन येतो त्यांना.
बर, तू काय करशील? हा, तू रे?
नाचणार.
मी पण, आम्ही दोघं नाचणार.
वा वा वा, चांगलं स्वागत करून घेऊन या. हा, जावा जावा जावा.
हो.
ते आपल्या फाट्यावर आले असतील, त्यांना घेऊन या.
हो हो, हे चल चल चल, खाली राहू दे, राहू दे, चल लवकर नाचायचंय, चल.
ए पिशव्या राहू द्या, पिशव्या राहू द्या. वा वा वा, आता माझा लोड जरा कमी होईल, कारण काय झालं, एकट्याने सगळं बघायचं म्हणजे काय. बरं झालं.